एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे वांग्याची भाजी. हिरवं वांगं आहे, हे खूप टेस्टी लागतं खायला, तुम्ही बघू शकता. तर ह्या ठिकाणी मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे. साधारण 1 चमचा इतकं मी ह्या ठिकाणी तेल ॲड करून घेते. तुम्हाला जास्त ऑइल पाहिजे असल्यास तुम्ही आणखीन ऑइल ॲड करू शकता. मी या ठिकाणी 1 चमचा ऑइल वापरला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी जिरं मोहरी टाकून घेते आहे. जिरं मोहरी चांगलं तडतडल्यानंतर ह्या ठिकाणी मी एक छोटा कांदा बारीक चिरलेला ॲड करून घेते आहे. कांदा छान फ्राय होऊ द्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी कढीपत्ता ॲड करते. कढीपत्ता देखील छान आपण भाजून घेऊया तेलामध्ये. त्यानंतर ह्या ठिकाणी मी घेतला आहे अद्रक मिरची, एक मिरची आहे तिखट, अद्रक आणि लसूण जाडसर वाटून घेतला आहे. ते देखील छान परतवून घेऊया आपण तेलामध्ये. ह्या ठिकाणी मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद. आपण ह्या ठिकाणी तिखट मिरची वापरली आहे, त्यामुळे मी हा मसाला कमी घालते आहे. कश्मीरी रेड चिली पावडर घालते आहे अर्धा चमचा, धना पावडर घालते आहे अर्धा चमचा. त्यानंतर मी ह्या ठिकाणी टोमॅटो एक घालून घेते आहे, मिक्स करून घेऊया. त्यानंतर लगेचच इथे आपण धुतलेलं वांगं ॲड करून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ ॲड करून मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण झाकण ठेवून मी अशा प्रकारे थोडंसं प्लेटमध्ये पाणी टाकून घेतलं आहे. ते गरम झाल्यानंतर आपण तेच पाणी भाजीमध्ये टाकून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी पाणी देखील गरम झालं आहे. मी पाणी मिक्स करून घेते आहे. कवर करून आपण 7 ते 8 मिनटं परत शिजू देऊया. तर ह्या ठिकाणी 7-8 मिनटं झाली आहे. तर मी झाकण काढून भाजी चेक करून घेते आहे.
भाजी छान शिजली आहे. तर ह्या ठिकाणी मी 1 चमचाभर इतकं शेंगदाण्याचं कूट घालून घेते आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन जे व्हिडिओ अपलोड होतील ते सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you for watching.